नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण त्रयोदशी. श्री तुकारामांचा एक अभंग. नाम घेता उठा उठी, होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. नामा परते साधन नाही, जे तू करीशी आणिक काही, हंकारोनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. भारतीय संत परंपरेत नामाला अतिशय महत्त्व दिलंय. देवतुल्य ऋषितुल्य सत्पुरुषांनी आपापल्या रचनांमधून नामाचं परोप परोपकारीने महत्त्व विशद केले. पुराणांनीही नामाचे महत्त्व प्रतिपादलंच आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये शुद्धाचरण सत्संगा इतकंच नामस्मरणालाही महत्त्व दिले. भगवंताचे अखंड नामस्मरण करणे आणि क्षणभरही त्याचं विस्मरण झालं तर व्याकुळ होणे हे भक्तीचे श्रेष्ठ लक्षण आहे. तुकाराम महाराजांनी वेद, शास्त्र, पुराणात उच्च प्रतीचे ज्ञान आहे असं सांगून सामान्य जनाला ते ज्ञान पचणे अवघड आहे असं म्हटले. हे सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की विठोबाला शरण जाऊन निष्ठेने त्याचे नाम घेतल्यानेच परमार्थ होतो. वेद अनंत बोलला, अर्थ इतकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठा नाम गावे. नामा परते जगी साधन सोपे नाही, हे आवर्जून सांगतानाच ते विठ्ठलाचे नाम आवडीने प्रेमानं घ्यायला सांगतात. अगदी प्रत्येक क्षण नामात घालवा असं सांगतात. मनाला सतत तो छंदच लागला पाहिजे. त्याचा परिणाम सर्व संतांनी सांगितला आहे की वैखरीने घेत असलेले नाम बंद झाले तरी आतील नाम बंद होतच नाही. चोखोबांचे प्राण देह सोडून गेले तरी त्यांची हाडे विठ्ठलाचे नाम घेतच होती. जनाबाईंच्या श्रेणीतूनही विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता. संजयाला अर्जुनाच्या केसातून कृष्ण कृष्ण असा ध्वनी तो झोपला असताना पण ऐकू आला. अशी नामनिष्ठा असेल तर त्याचे गोड फळही चाखायला मिळेलच. आणि म्हणून तुकाराम महाराज स्वानुभवातून सांगतात की बाबांनो, हरीचं नाम घ्या. विठ्ठल नाम सतत घेत राहिल्याने संसाराचा निरास होतो. म्हणून प्रपंचाच्या कष्टमय जीवनातून सुटण्यासाठी परमार्थाचा लाभ व्हावा म्हणून विठ्ठलाचं नाम घ्या. विठ्ठलाच्या चरणी मिठी पडेल, त्याच्या पायाशी तुम्हाला जागा मिळेल, हा फार मोठा लाभ नाही का बरं?
विठ्ठलाचाच लाभ व्हावा असेल तर विठ्ठल नामाखेरीज अन्य मार्ग नाही. दुसरे सुलभ आणि सोपे साधनही नाही. अन्य साधने आहेत, उदाहरणार्थ ज्ञानमार्ग, योगमार्गही आहेत. यापैकी कशाच्याही मार्गाने जाऊन कष्टच भोगावे लागतील. यासाठी नामापरते साधन नाही असंच ते सांगतात. सर्वांना अगदी हाका मार मारून तुकाराम हे सांगत आहेत की बाबांनो, तुम्ही हरीचे नाम घेतल्या वाचून राहू नका. श्री तुकाराम महाराजांनी भगवंताचे नाम हे साराचे सार वाटलेले आहे आणि त्यामुळे सतत नामाचे चिंतन करावं असं ते सांगतात. कारण नाम धारकाला यमही शरण येतो. नाम साराचेही सार शरणागत यम किंकर. नामाने जीव तृप्त होतो आणि संसार कटू वाटू लागतो. विठ्ठल जीवी धरला संसार तो कडू झाला. तेव्हा नाम चांगलेच आहे म्हणून वाचेने त्याचं चिंतन करा. भगवान शंकरही नाम घेतो. नामाने वाल्याचा कोळी वाल्मिकी ऋषी झाला. तेव्हा नाम हेच तारक समजून रात्रंदिवस उठल्या बसल्या नव्हे तर श्वास आणि प्रश्वासाबरोबर घेत राहा असं तुकाराम महाराज तळमळीने सांगतात. विठ्ठलाचे नाम हे तुकारामांना प्रमाण आहे. त्यामुळे परमात्मा वस्तूचा यथार्थ बोध होतो. नामात सगुण निर्गुणाचा अभिन्न लय होत असल्याने त्यांना नाम हे विश्वरूपाचे परमतत्वाचे भूषण वाटते. नामात सगुण आणि निर्गुण दोन्ही भाव असल्यामुळे त्यातच त्यांना स्वर सर्व सुख आहे असं वाटतं. त्यामुळे नामापेक्षा अन्य सार त्रिभुवनात नाही असं त्यांना वाटत असल्याने हाकारोनी सांगे तुका नाम घेता राहो नका. नामदेव महाराज म्हणतात, नामाचा महिमा कोण जाणे सीमा, जपा श्रीरामा ऐक्या भावे. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.